महाराष्ट्रातल्या संपूर्ण जनतेचं आयुष्मानमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. 28 जुलै 2023 रोजी हा निर्णय झाला. 1 जुलै 2024पासनं या समावेशाला सुरुवात झाली. सर्वंकष अशा पद्धतीनं महाराष्ट्रातले 2084 हॉस्पिटल एम पॅनल आहेत. पुण्यातले 191 हॉस्पिटल या योजनेच्या अंतर्गत येतात. बहुतांश पुण्यातले हॉस्पिटल आपण केलेले आहेत. काल परवा आणखीन 40 हॉस्पिटलचं रिकमेंडेशन आलं आहे, त्यामध्ये जे काही एलिजिबल असतील ते सगळे होतील. आज महाराष्ट्रातल्या आयुष्मान भारत अर्थात प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे, या दोन्ही योजनेच्या एकत्रित योजनेचं पहिलं कार्यालय लोकप्रतिनिधी नात्यांनी शंकरभाऊ जगताप यांच्याकडं आज आम्ही शुभारंभ केला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त आज संकल्प करतो की या मतदारसंघातली जेवढे काही रुग्ण असतील त्यातले संपूर्ण रुग्ण हे या योजनेच्या अंतर्गत मोफत करण्याचा संकल्प आज या निमित्ताने आम्ही केलेला आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण हे उद्घाटन केलेलं आहे. त्यांना कशा प्रकारच्या शुभेच्छा देणार आणि आत्ताच आपण एक किस्सा सांगितलेला आहे, त्याबद्दल?
साहेबांनी यावेळेस बॅनर आणि होर्डिंग न लावता सामाजिक कामाच्या माध्यमातून शुभेच्छा स्वीकारण्याचं आव्हान केलं होतं. मुख्यमंत्री सहायता निधीला निधी असू द्यात किंवा इतर आरोग्य शिबिर असू द्यात किंवा इतर सामाजिक संकल्प असू द्यात. आज मला वाटतंय की साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सगळ्यात चांगली भेट पुणेकरांना आम्ही दिलेली आहे आणि आयुष्मानचा पहिला अद्ययावत कक्ष त्यांनी 2-3 मुलं पाठवली होती, त्यांनी ट्रेनिंग घेतली. उत्तरार्धामध्ये अनेक ते ट्रेनिंगमध्ये आणखीन प्रशिक्षित होतील आणि खूप चांगली रुग्णसेवा या माध्यमातून करतील. येईल त्या काळामध्ये लाखो लोकांची रुग्णसेवा मोफत करण्याचा संकल्प आज माननीय देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथे केलेला आहे.
महाराष्ट्राचं दैवत आणि महाराष्ट्राचं भूषण, गौरवशाली आणि कार्यशील असे आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, म्हणजेच आपल्या सर्वांचे देवाभाऊ, यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण विविध उपक्रम घेतलेले आहेत. मग रक्तदान शिबिर असेल, सेवा सप्ताह असेल आणि त्याच्यातलाच एक भाग आयुष्मान भारत महाराष्ट्र समितीच्या वतीनं जे काही तळागाळापर्यंतच्या लोकांना हे आरोग्याची सेवा पुरवली गेली पाहिजे या उदात्त हेतूनी जी समिती या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्थापन केली आणि स्थापन केल्यानंतर ज्यांचं अध्यक्षपद हे आपले सर्वांचे म्हणजे माझे असतील, भाऊचे असतील, सर्वांचे जवळचे मार्गदर्शक डॉक्टर ओमप्रकाश शेट्टे साहेब आज या कार्यक्रमाला, म्हणजे सांगायला आनंद वाटतो की डॉक्टरांचा आग्रह होता की आयुष्मान भारत समितीचं पहिलं हे दालन, पहिली आपलं जे काही ऑफिस असेल, कार्यालय असेल, महाराष्ट्रात पहिलं हे आपलं चिंचवड विधानसभेमध्ये झालं पाहिजे. आणि त्याच्यासाठी स्वतः डॉक्टर स्वतःहून फॉलोअप करत होते, आमच्या पाठीमागे लागले होते. मग त्याच्यामध्ये आपल्या सर्व इथे असणाऱ्या सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांना प्रशिक्षण देणं, त्यांना सगळी शिकवण देणं, आयुष्मान भारत स्कीम काय आहे आणि कशा पद्धतीने ती सर्वसामान्यपर्यंत पोचवायचं आहे, या सगळ्याचं प्रशिक्षण देण्याचं काम हे आपल्याला डॉक्टर ओमप्रकाश शेटे सरांनी दिलेलं आहे. त्यांचंही मी आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून स्वागत करतो. आपल्या औंध रुग्णालयाचे सिव्हिल सर्जन डॉक्टर एमपल्ले सर, त्याचप्रमाणे नियमितपणे सर्वांना परिचित असणारे आणि खरोखर म्हणजे डॉक्टर नसून तर रुग्णांची सेवा करणारे असे एक जनसेवक डॉक्टर शेलार हेही आज उपस्थित आहेत. गोपाळ मळेकर आहेत. सर्व नगरसेवक, नगरसेविका, सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या सर्वांचं हे आयुष्मान भारत समितीच्या वतीनं या कार्यालयाचं जे उद्घाटन होत आहे त्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि या कार्यालयाच्या माध्यमातून आजपर्यंत जे काही म्हणजे आपल्या या ऑफिसच्या माध्यमातून जवळपास 10-1 हजाराचे आयुष्मान भारत कार्डचे वाटप झालेलं आहे. या पुढील काळामध्ये ज्या पद्धतीने आता महाराष्ट्रात सगळ्यात पहिलं कार्यालय हे आपल्या इथं झालेलं आहे, त्याचा मान राखत सगळ्यात जास्त कार्डधारक पण हे चिंचवड विधानसभेमधनंच झाले पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तरच मग आपण डॉक्टर ओमप्रकाश शेट्टे सरांचं नाव राखलंय किंवा त्यांनी जी तळमळ आपल्या प्रती व्यक्त केलेली आहे ती तळमळ सार्थ होईल अशाच पद्धतीचं काम आम्ही करू अशी ग्वाही या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी शेट्टे सरांना देतो. उपस्थित सर्वांच्या वतीनं, समस्त पिंपरी चिंचवडकरांच्या वतीनं, पिंपरी चिंचवड शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपल्या राज्याचे कणखर नेतृत्व माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. मोरया गोसावीच्या चरणी आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना आमच्या सर्वांचं आयुष्य त्यांना लाभो, त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून अशीच जनसेवा या पुढील काळामध्ये घडत राहो आणि निश्चितच या आपला महाराष्ट्राचा एक मातीतील कणखर नेतृत्व, देशाचं नव्हे तर जगाचं नेतृत्व त्यांनी करावं. आज ज्या पद्धतीने आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी हे ज्याप्रमाणे देशाचं नेतृत्व करत असताना जगाचं नेतृत्व करतात आणि भारतीय जनता पार्टी असो किंवा पक्षातील सर्व कार्यकर्त्यांचे एकच ब्रीद आहे की अंत्योदय, शेवटच्या घटकापर्यंत विकास आणि शेवटच्या घटकांपर्यंत हे आरोग्य कसं राखलं जाईल याचंच सर्वजण आपण सतत चिंता करत असतो, काम करत असतो.
हात लागतो.
अशाच पद्धतीचं काम या पुढील काळामध्ये आपल्या सर्वांना करायचं आहे. पुनश्च एकदा पिंपरी चिंचवडकरांच्या वतीनं, उपस्थित सर्वांच्या वतीनं माननीय आपले देवाभाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो. मी शेट्टे सरांचंही मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्यांचं ऋणही व्यक्त करतो की त्यांनी पिंपरी चिंचवडकरांना पहिला मान दिला, त्याबद्दल खरोखरच मी आपलं मनापासून ऋण व्यक्त करतो. असंच कृपादृष्टी आमच्या सर्वांवर अशीच या पुढील काळामध्ये राहू द्या अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.